गौरव अहुजा यांचा स्वारगेट भागामध्ये असलेल्या क्रीम किचन या हॉटेलच्या बाहेर काँग्रेसच्या महिला कार्यकर्त्यांकडून आंदोलन करण्यात येत आहे.
आज महिला दिन आणि सकाळी आम्ही एकमेकांना शुभेच्छा देत असताना आम्ही तुमच्याच माध्यमातून एक प्रकार समोर पाहिलाय. खरं तर त्या आई बापांच्या म्हणजे अशा गौरव ज्या घरात जन्मला जन्मूच नाही एवढी नालायक औलाद आहे. म्हणजे त्यांनी जे कृत्य केलंय आजचं ते इतकं शर्मेचं आहे की पुण्याच्या पुणे हे एक सांस्कृतिक शहर आहे, संस्कृती आहे, शांत शहर आणि अशा शहरामध्ये अशी घाणेरडी ही लोक येतातच कुठनं, यांना कोणाचा वरदा असतंय? ऑलरेडी यांच्या तीन पिढ्या पुण्यामध्ये जुगार लॉटरीचा धंदा करत होत्या. आज यांचा नातू म्हणजे त्यांचे आजोबा, त्यांचा मुलगा आणि हा नातू या तिघांचे हे गैरधंदे आहेत. या इथे यांनी जे हॉटेल काढलंय ते फक्त दाखवण्यासाठी की ते खूप चांगले आहेत असं अजिबात नाही आहे. हा <clears throat> खंडणीचा गुन्हा याच्यावर विमानतळ पोलीस स्टेशनला दाखल आहे. याचा पोकरची टेबल चालतात, याचा जुगाराचा धंदा आहे आणि त्याच्यापेक्षाही क्रिकेटचा बेटिंगचा करोडोंचा धंदा चालतो. क्रिकेटच्या बेटिंग मध्ये आणि खंडणीच्या गुन्ह्यात दोघंही बापलेक म्हणजे मनोज आणि त्याचा पोरगा गौरव अहुजा हे आत गेले, जेललाही गेलेले आहेत. आणि एवढं झाल्यानंतर हे हिंमत येते कुठून? गृहराज्यमंत्री करतायत काय? गृहराज्य खात्याला कोणी घाबरते का नाही? काय आज दुपारी तीनला त्याला अरेस्ट केलं? लाज वाटली पाहिजे. अहो तो बालिक आहे, तो नाबालिक नाही आहे, बालिक पोरगा आहे. त्याच्या बाजूला एका बिल्डरचा मुलगा दारूची बाटली दाखवतोय गाडीत. ला कुठनं येते हिंमत मला कळत नाही. आणि स्वतःचा प्रायव्हेट पार्ट दाखवतोय तो, त्या पॅन काढतोय, बघायचंय का बघ. तिथनं बायका मॉर्निंग वॉकला चाललेल्या जोड्याने बदलला पाहिजे. म्हणूनच आज आम्ही इथं आलो. खरं तर आमची इच्छा हॉटेल फोडायची होती, पण पोलिसांच्या वॉर्निंगमुळे आम्ही ते करू शकत नाहीये. नाही तर आज आमची इच्छा होती तू जसं वाटेल ते काम करतो तसं आम्ही वाटेल ते करू शकत नाही, पण ऍटलिस्ट तुला शिक्षा तर देऊ शकतो. कारण का पोलिसांना पूर्ण सकाळी सहाला झालेल्या घटनानंतर दुपारी तीन पर्यंत त्याला पकडायला वेळ लागला आणि त्याच्या साक्षी तुम्ही सगळे आहात. तर असं जर चालत राहिला तर उद्या पुण्याची युवा पिढी बिडेल. आज आमच्याबरोबर हे सगळे युवक आहेत, ती लोक म्हणली ताई काहीतरी करा याच्या विरुद्ध. म्हणजे आज त्यांनाही त्रास झालाय की हे फार घाणेरडं आहे आणि हे थांबवण्याची गरज आहे. गृहराज्यमंत्र्यांना रिक्वेस्ट आहे की आता तरी बोला, काहीतरी कारवाई करा आणि त्याला कडक शिक्षा करा.